मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानित युरिया खताची जादा दराने विक्री आणि इतर खतांची बेकायदेशीर विक्री करून शेतकरी आणि शासनाची फसवणूक केल्याबद्दल म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. कृषी अधिकारी शीतल घाडगे, कृषी अधिकारी गुणनियंत्रण, तालुका कृषी अधिकारी पथकाने धाड टाकून जादा दराने युरिया विक्री करणाऱ्या विक्रेते यावर म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. म्हसवड तालुका माणगावच्या हद्दीत बाप्पा कृषी सेवा केंद्र म्हसवड तालुका माण या ठिकाणी चौकशी आणि तपासणी करण्याकामी जिल्हास्तरीय भरारी पथक सातारा अध्यक्ष गजानन ननावरे, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सातारा आणि संजय फरतडे जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक सातारा यांचे समवेत गेलो होतो. तेव्हा दुकानदारमध्ये मा दुकान मालक मंगेश अशोक सावंत राहणार म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा, कामगार रोहन खांडेकर हे आणि खत खरेदी करण्याकरिता आलेले शेतकरी उपस्थित होते. तेव्हा आमच्या समक्ष युरिया खताची तीनशे रुपये प्रति गोणीप्रमाणे विक्री, त्यासोबत इतर निविष्ठांचे लिंकिंग होत असल्याचे निदर्शनास आले. तसेच त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्रे उपलब्ध नसल्याने शेतकऱ्यांना दिला जाणारा अनुदानित युरिया खताची जादा दराने विक्री आणि त्यासोबत इतर खतांची लिंकिंगद्वारे विक्री करून शेतकरी आणि शासनाची फसवणूक केल्याने माजी मंगेश अशोक सावंत राहणार म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा यांच्याविरुद्ध तक्रार आहे, अशी तक्रार दाखल केली आहे. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार नीता पळे अधिक तपास करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.